संजय राऊतांच्या टीकेला मोदींचं चोख प्रत्युत्तर, म्हणाले, विरोधकांकडून एकशे चार वेळा मला शिवीगाळ, आता तर औरंगजेबाचा उल्लेख. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी झडत असल्याचं पाहायला मिळतंय. अशा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दोन दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं होतं. संजय राऊतांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुलना औरंगजेबाशी केली होती. संजय राऊतांच्या या टीकेवर आता खुद्द पंतप्रधान मोदींनी टिप्पणी केली आहे. मोदींनी वेगळ्या पद्धतीनं राऊतांच्या टीकेला उत्तर दिलंय. मोदींच्या टीकेवरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. सर्वच राजकीय पक्ष मो निवडणुकीच्या तयारीत व्यस्त आहेत. मोदी सरकार सध्या गेल्या दहा वर्षाचं रिपोर्ट कार्ड देशवासियांबरोबर शेअर करत आहेत. अशातच विरोधी पक्ष सातत्यानं पंतप्रधान मोदींवर टीका करत आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी प विरोधी पक्षनेत्यांच्या या टीकेला आणि टिप्पण्यांना नेहमीच वेगळ्या पद्धतीनं उत्तर देत आहेत. आत्ताच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी विरोधकांवर निशाणा साधलेला आहे.
दूसरी तरफ हमारे जो विरोधी हैं वो भी नए कीर्तिमान बना रहे हैं. आज ही उन्होंने मोदी को एक सौ चारवीं गाली दी है, औरंगजेब कहकर नवाजा गया है, मोदी की खोपड़ी उड़ाने का ऐलान किया गया है. इन सब पॉजिटिव नेगेटिव बातों के बीच दुनिया का सबसे बड़ा इलेक्शन जारी है.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.